नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या मिरवणुकीदरम्यान अहिल्यानगर शहरातील नेता सुभाष चौक परिसरात एक गंभीर प्रकार घडलाय. गुरुदत्त युवा प्रतिष्ठान मंडळाच्या मिरवणुकीदरम्यान योगेश सोनवणे यांना जातीवाचक शिवीगाळ करत धक्काबुक्की केल्याचा आरोप करण्यात आलाय. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास सर्जेपुरा येथून सुरू झालेली अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणूक नेता सुभाष चौक येथे पोहोचली असता विक्रम अनिल राठोड याने काहीही कारण नसताना योगेश सोनवणे यांच्यावर जातीवाचक शब्दाचा वापर करत शिवीगाळ केली. इतकेच नव्हे तर अपमानास्पद वक्तव्य करत त्यांना धक्काबुक्की करून निघून गेला, असा आरोप त्यांनी आपल्या फिर्यादीत केला. या घटनेनंतर योगेश सोनवणे यांनी थेट तोफखाना पोलीस स्टेशन गाठून विक्रम अनिल राठोड याच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कायदेशीर फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये विक्रम अनिल राठोड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या बातमीसहितच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.